मारेगाव मार्डी रोडची अवस्था दयनीय झाली असून सार्वजनिक बांधकाम विभाग या अत्यंत गंभीर बाबीकडे साफ दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून येत आहे. हाच निकडीचा मुद्दा घेऊन मारेगाव तालुका काँग्रेसचे तालुकाध्यक्ष मारुती गौरकार, अंकुश महापूर, आकाश बतकी यांनी मारेगाव मार्डी रोडवर रोडच्या मोठ्या खड्ड्यात बसून अर्धनग्न आंदोलन केले. मारेगाव मार्डी हा रोड गेल्या अनेक वर्षापासून वाईट अवस्थेत आहे, मात्र संबंधित प्रशासन या गंभीर बाबीकडे साफ दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून येत आहे. मार्डी येथे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. परिसरातील अनेक वृद्ध, गर्भवती महिला या रुग्णांना याच रस्त्यावरून ये जा करावी लागते. अनेक रुग्ण बेकार रस्त्याअभावी वेळेवर हॉस्पिटलमध्ये पोहोचू शकल्या नाहीमुळे मृत्युमुखी पडले आहे. काँग्रेसचे गौरी शंकर खुराणा हे गंभीर बाब लक्षात घेत आक्रमक भूमिकेत दिसले. मात्र प्रशासनाचा अधिकारी यांनी थातुरमातुर उत्तर देत आंदोलन शांत करण्याचा प्रयत्न केला असता गौरीशंकर खुराणा यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे डेप्युटी इंजिनियर ओचावार यांना चांगला चोप देत आंदोलन सावरले. या आंदोलनस्थळी संजय खाडे, अरुणाताई खंडाळकर, नरेंद्र पाटील ठाकरे आदी काँग्रेसचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. बघत रहा आपला हक्क मराठी न्यूज चॅनल, आवाज आपल्या हक्काचा, शोध सत्याचा.
आज या आंदोलनाची खऱ्या अर्थानं गरज होती. ही गरज म्हणजे आज आपण रस्ता जो पाहत आहोत, हे जे खड्डे रस्त्यामध्ये आहे, हे रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हे कळायला मार्ग नाही आहे. आज आपण या रोडमुळे कित्येक जीव गेले, कित्येकाचे ऍक्सिडेंट होऊन ते भरती गेले, कित्येकाला मणक्याचा आजार झाला. ह्या प्रश्न हा नुसता मार्डि मारेगाव तालुक्याचा या रोडचा नसून हा संपूर्ण तालुक्याचा प्रश्न आहे. संपूर्ण तालुक्यात हे रस्ते पूर्ण खराब आहे आणि म्हणून आम्ही हे तालुका काँग्रेसच्या माध्यमातून, युवक काँग्रेसच्या माध्यमातून हे आम्ही आंदोलन या ठिकाणी चालू केलेलं आहे.
आम्ही शेतकऱ्याचे प्रश्न घेऊन या ठिकाणी बसलेलो आहो, विद्यार्थ्यांचे प्रश्न घेऊन या ठिकाणी बसलेलो आहो. गेल्या दोन तीन महिन्यामध्ये चार पाच जीवितहानी झाली, कोणाचा भाऊ मरण पावला, कोणाचा नवरा मरण पावला, बाई विधवा झाली. ह्या प्र मुजोर प्रशासनाला ह्या गड्डे दिसत नाही. त्याकरिता आम्ही तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने तालुकाच्या आमच्या नेत्याच्या सूचनेनुसार या ठिकाणी आम्ही या खड्डा आंदोलन या ठिकाणी करतोय. जोपर्यंत हे मुजोर प्रशासन आमच्यापर्यंत येणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन चालू ठेवणार आहे. जोपर्यंत हे खड्डे बुजवणार नाही तोपर्यंत हे आम- आम्ही आंदोलन चालू ठेवणार आहे.
साठी जे आंदोलन, अर्धनग्न आंदोलन केलेलं आहे, तर त्याला जनतेचा खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आणि खूप मोठी शोकांतिका आहे की या रस्त्याचे दोन वेळा उद्घाटन झालेले आहे, परंतु आतापर्यंत काम काही पूर्णपणे झालेलं नाही.
आणि मागच्या वेळेस याचं अडीच कोटी रुपयाचं फंड आलेला आहे आणि ते फंड कुठे गेलं हे आजपर्यंत माहीत नाही. आणि आता पुन्हा एक फंड आला, परंतु रस्ता झाला नाही. म्हणजे हा मारेगाव मार्डी हा रस्ता फक्त याच उपयोगासाठी सरकारनं प्रशासनानं ठेवलेला आहे का, हा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे.
ग्रामीण भागातील एवढी परिस्थिती गंभीर आहे का या प्रशासनाला, शासनाला अजूनपर्यंत जागा नाही आहे. निव्वळ यांच्या फक्त टीव्ही जाहिरातबाजी जाहिरातबाजी व्यतिरिक्त काही नाही. ग्रामीण भागातील पांदन रस्ते खराब आहे. ग्रामीण भागातील रस्त्याची पूर्ण परिस्थिती छल्ली छल्ली आली, जागोजागी मोठाले खड्डे पडले, जाऊ शकत नाही. परंतु यांना फक्त जाहिरात करणं, लोकांना चुत्या बनवणं, लोकांना गुन्हा करणं हेच पर्याय उरले आहे.
हा मार्डी ते मारेगाव जे रोड आहे हे इथे बहुतांश गाव ह्या ठिकाणी ह्या रस्त्यावर येतात आणि त्यांना बऱ्याचशा लोकांना या तालुक्याच्या ठिकाणी कामानिमित्त माझ्यासारखे शेकडो तरुण या ठिकाणी कामाकरिता या ठिकाणी येतात. त्याचप्रमाणे शाळकरी विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी येतात. यांना ये जा करण्याकरिता खूप मोठ्या प्रमाणात त्रास सोसावा लागते. आज ह्या रस्त्याची अवस्था बघता अनेक असे अपघात झालेले आहेत आणि त्या अपघातामध्ये काही जणांना आपला जीव सुद्धा गमवावा लागला आहे.
तर लोकांचा एवढा मोठा रोष आहे तरी प्रशासन काम करत नाही, मुजोरपणा करत आहे, काय बोलाल?
नाही, प्रशासन मुजोरपणा म्हणता येणार नाही, कारण ऑलरेडी काम मंजूर झालेलं आहे. ऑलरेडी काम मंजूर झालेलं आहे. निधी अभावी काम अडलेलं होतं. मध्यंतरी कॉन्ट्रॅक्टरनी खड्डे भरलेले आहे याच्यामध्ये, पण पावसामध्ये पावसाळा सुरू असल्यामुळे काही खड्डे अजून ओपन झालेले आहे. लगेच आपण कॉन्ट्रॅक्टरला
गेल्या दोन वर्षापासून हा मुद्दा प्रलंबित आहे.
नाही, आपल्याला काम ऑलरेडी दोन वर्षापूर्वीच मंजूर झालं. डिसेंबर दोन हजार तेवीसला काम मंजूर झालेलं आहे.
काम झालं का?
काम झालं नाही, कॉन्ट्रॅक्टरांचे आंदोलन सुरू आहे. कॉन्ट्रॅक्टरांचे भरपूर बिलं थकीत आहे डिव्हिजनला, त्यामुळे कॉन्ट्रॅक्टरने काम सुरू बंद करण्याचा इशारा दिलेला आहे. काम सुरू झालेलं नाही.
आता कधी तोपर्यंत हे काम सुरू
नाही तर सध्या तरी तात्पुरते आपण खड्डे भरून वाहतूक सुरू सुरळीत ठेवायचा प्रयत्न करू.
अजूनही काम करण्याचे आदेश आले नाही.
नाही, कामं करण्याचे आदेश नाही, आदेश आपण ऑलरेडी दिले आहे. कॉन्ट्रॅक्टरला पत्र दिलेले आहे, आदेश दिलेले आहे, पण कॉन्ट्रॅक्टराजवळ पैसे नसल्यामुळे आणि कॉन्ट्रॅक्टराचे पैसे अडले आहे शासनाजवळ, त्यामुळे कॉन्ट्रॅक्टरांनी जे मेजर वर्क्स आहे ते सध्या सुरू नाही दिले.
नेमके कुठे अडले आहे? काय आपण प्रशासनाला विचारपूस केली नाही?
नाही, पैसे आहे ना शासनाकडून, जेव्हा पैसे होईल, बाकी कॉन्ट्रॅक्टरचे काही प्रमाणात प्रचंड रिलीज होईल, त्याप्रमाणे कॉन्ट्रॅक्टर सुरू राहील. कॉन्ट्रॅक्टर आपल्याला तसं लिहून दिलेलं आहे, लवकर लवकर सुरू राहील.
म्हणजे गेल्या दोन वर्षापासून अनेक जीवितहानी झालेली आहे, या गोष्टी प्रशासनाला कळवावं लागेल.
नाही, जीवितहानी खड्ड्यामुळे झाली असं म्हणता येणार नाही. पण खड्डे असल्यामुळे खड्डे जरा प्राथमिक जबाबदारी पीडब्ल्यूडीचीच आहे. आपण कॉन्ट्रॅक्टरला तसे निर्देश दिलेले आहे. ऑलरेडी आपण या सध्या रस्त्यावर खड्डे भरलेले आहे ऑलरेडी.
पण आता यांच्या म्हणण्याप्रमाणे आपण इथे मुरुम वगैरे काही टाकणार आहात का?
हो, लगेच गाड्या बोलावलेल्या आहे जीएसबी आणि मुरमाच्या. लगेच जे खड्डे पडलेले बुजवणार आहे.